नमस्कार, मी Sadhana Shelke. आमच्या जय जवान आवास सोसायटीमध्ये ढोल ताशा लेझिमच्या तालावर नाचत वाजत गाजत गणरायांचे आगमन झाले. त्यानिमित्ताने मी माझी स्वरचित रचना सादर करीत आहे. शीर्षक आहे गणरायांचे स्वागत. ढोल लेझिम वाजत गाजत गणरायांचे करूया स्वागत. ढोल लेझिम वाजत गाजत गणरायांचे करूया स्वागत. मंगलमूर्ती विघ्नहर्ता महाराष्ट्राचे आराध्य दैवत. मानवी तन गजाचे आनन, मानवी तन गजाचे आनन, जय गजानन गौरीच्या बाळा. प्रिय दुर्वा अन फूल केतकी, गळ्यात जास्वंद फुलांची माळा. बालगणेश बसले ऐटीत, बालगणेश बसले ऐटीत, पाटावरती नेसुनी पितांबर. लोभसवाने कमलनयन टपोरे, मनास भुलवी रूप मनोहर. ठाई ठाई तुझी स्थापना, ठाई ठाई तुझी स्थापना, भक्त करती पूजा अर्चना. गाता सुखहर्ता दुःखहर्ता आरती, आनंद मिळेल भक्तजना. दंत तोडुनी ग्रंथ लिहिला, दंत तोडुनी ग्रंथ लिहिला, म्हणून म्हणती तुझ एक दंता. गणांचा अधिपती बुद्धिवंता, वंदनीय तू साऱ्या जगता. रिद्धी सिद्धी बाजूस दोन्ही, रिद्धी सिद्धी बाजूस दोन्ही, श्री मुकुट शोभतो भरजरी. पूजेचा पहिला मान तुझला, कृपादृष्टी राहू दे भक्तावरी, कृपादृष्टी राहू दे भक्तांवरी. धन्यवाद.